केलेल्या जयंती महोत्सव कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व शंभूप्रेमी बंधू आणि भगिनी, या जयंतीच्या निमित्तानं आज खरं तर आपण संकल्प करण्याचा दिवस आहे. पण ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचं बलिदान देऊन दुश्मनासमोर झुकू नये हा संदेश पूर्ण देशालाच नाही तर जगाला दिला, त्यांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. मगाशी देखील जयंतीच्या कार्यक्रमामध्ये असं सांगितलं, मी स्वतःला एक भाग्यवान कार्यकर्ता समजतो. छावा चित्रपट 3 महिन्यापूर्वी आला, परंतु आपल्याला महाराष्ट्रातला छत्रपती संभाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा जर कुठं बघायचा असेल तर तुम्हाला माझ्या रत्नागिरीच्या पवित्र ठिकाणी यावं लागेल. इतका चांगला देखणा महाराष्ट्रातला पहिला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आम्ही उभा केला आहे. आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की रत्नागिरी जिल्हा देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला जिल्हा आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या